हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्काउटच्या प्रथम सोपानमधील सुकर गाठ शिकणार आहोत. कोणती गाठ शिकणार आहोत? सुकर गाठ. काय करायचं पहा, तर सर्वप्रथम अशा प्रकारची एक दोरी घ्यायची की ज्या दोरीला दोन टोकं असतील. किती टोकं असतील? मग काय करायचं, हे जे पहिलं टोक आहे त्या पहिल्या टोकाचं अशा प्रकारे मुंडन तयार करायचं. पहा, हे पहा, अशा प्रकारे काय तयार करायचं किंवा त्याला आपण रिंगण म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? रिंगण. असं रिंगण तयार करायचं. असं तयार केलं की त्याला असं पकडायचं आणि हे शेवटचं टोक जे आहे, दुसरं टोक, दोरीचं दुसरं टोक या रिंगणाच्या किंवा या मुंडनाच्या, मुंडन पण म्हणता याला, काय म्हणतात याला? या मुंडनाच्या असा खालच्या दिशेने असं वर घ्यायचं. पहा, हे पहा, हे मी खालच्या दिशेने असं वर घेतोय पहा. आणि परत हे टोक असं पकडायचं. ते पकडून झालं की परत हे जे टोक आहे हे या दोरीवरून, या दोन्ही दोऱ्यांवरून, या दोन्ही पंध्यांवरून असं असं त्याला घ्यायचं आणि परत या मुंडनमध्ये असं टाकायचं पहा. आणि सरळ सरळ ही दोरी या दोऱ्या अशा ओढायच्या. ही तुमची सुकर गाठ तयार झालेली आहे. कोणती गाठ तयार झालेली आहे? सुकर गाठ. पहा, अतिशय म्हणजे त्याचे दोन भाग या ठिकाणी दिसतात पहा. हा एक बघा, हा एक वेगळा भाग दिसतो आणि हा एक खालचा, हा वरतून येणारा हा एक वेगळा भाग दिसतो आणि खालून येणारा हा एक वेगळा भाग दिसतो. आणि ह्या दोन दोऱ्या अशा समांतर दिसतात पहा एकमेकांना. पहा, ह्या दोन दोऱ्या समांतर आणि ह्या इकडच्या दोन दोऱ्या समांतर, अशा समांतर दिसल्या पाहिजे. तर याला सुकर गाठ असं आपण या ठिकाणी म्हणतो. ओके.